नमस्कार दर्शक श्रोते हो, कमलाकर सावंत 5699 या यूट्यूबमध्ये आपल्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण जे शीर्षक वाचलं ते अगदी बरोबर आहे. आता RTOत न जाताही आणि तिथं जाऊन ड्रायव्हिंग टेस्ट न देताही तुम्हाला ड्रायव्हिंगचं लायसन मिळू शकणार आहे. ते काय आहे आता आपण पाहूया. 1 जूनपासून सरकारनं काही नवीन नियम लागू केलेले आहेत. त्याच्यामध्ये त्या नियमाच्या आधारे प्रत्येकाला कुठलं ना कुठलं लायसन घ्यावं लागतं आणि बाहेर गाडी घेऊन फिरावं लागतं. मुळात तर खूप पूर्वी दुचाकी घेणं म्हणजे सायकलवाल्यांसाठी, सायकलवाले लोक म्हणायचे की बाबा हे हौसेचं मोल म्हणून हे दुचाकी घेतात. तर त्यांच्याकडं स्वयंचलित दुचाकी होती, ते असं म्हणत की चारचाकीची तेवढी आवश्यकता नाही. परंतु वाढत्या धकाधकीच्या जीवनामध्ये आणि अनेक कामं वेळेवर करायची असल्यामुळं आता शहरामध्ये सायकल चालवणं शक्य नाही, तर बऱ्याचदा ग्रामीण आणि शहरी भागामध्ये सुद्धा वेळेत पोहोचून दिवसभरात अधिकाधिक कामं करण्यासाठी चारचाकीची आवश्यकता लागते. एकदा काय स्वयंचलित दुचाकी किंवा स्वयंचलित चारचाकी हे आपणाला प्रवासासाठी लागणार आहे असं पक्कं झाल्यावर त्या पुढचा विचार असतो की एकतर ते वाहन बरोबर आहे का, ते नोंदणीकृत आहे का, ते विना अपघात चालेल असं आहे का, किंबहुना ते अधिक सक्षम आहे का. आणि सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न येतो, चालवणाऱ्या व्यक्तीकडं त्याची नोंदणी असलेले अनुज्ञप्ती किंवा त्याचं लायसन आहे का. असं लायसन काढण्यासाठी पूर्वी आपणाला ऑफलाईनमध्ये काही पेपर्स द्यावे लागत आणि मग ड्रायव्हिंग टेस्ट देण्यासाठी RTO कार्यालयात आपणाला जावे लागेल. RTO कार्यालयात तुम्ही पोहोचल्यानंतर तुमच्या ज्यावेळा इतर लोकांच्या अनुक्रमे तुम्ही ओळीनं तिथं जाल आणि त्यानंतर तुमची ड्रायव्हिंग टेस्ट होईल आणि ड्रायव्हिंग टेस्ट जर योग्य झाली तर तुम्हाला लायसन मिळण्याची पुढची प्रक्रिया सुरू होईल. या प्रक्रियेमध्ये बऱ्याचदा महानगरातील अनेक महत्त्वाच्या व्यक्तींना स्वतःचं कामकाज सोडून दिवसातला बराच वेळ त्याच्यासाठी घालवावा लागेल आणि मग दूरवरून येणं किंवा ग्रामीण भागातील लोकांना त्यासाठी एक एक दोन दोन दिवस चकरा माराव्या लागत. असंही म्हणता येईल की प्रत्येकालाच ही सिस्टीम माहीत नव्हती आणि म्हणून मग अनेक मदतीच्या माणसाच्या करवीच ही कामं केली जायची, पण तो माणूस सोबत असायचा आणि तरीसुद्धा दिवसभर आपणाला टेस्टसाठी वेळ द्यावं लागणं अपेक्षित होतं. आता मात्र या सगळ्या गोष्टीपासून म्हणजेच 1 जून 2024पासून आपणाला नवीन नियमामुळे सूट मिळणार आहे. वाहन चालवण्यासाठी आवश्यक लागणारे ड्रायव्हिंग लायसन्स काढण्यासाठी आतापर्यंत RTOत जाऊन ड्रायव्हिंग टेस्ट देणे आवश्यक होते.
परंतु आता RTOत न जाता ड्रायव्हिंग प्रशिक्षण देणाऱ्या संस्थेमध्येच ही टेस्ट देता येणार आहे. त्यासाठी ठराविक संस्थांना त्यासाठीची मान्यता दिली जाणार आहे. रस्ते परिवहन व महामार्ग मंत्रालयाने जारी केलेले नवे नियम 1 जूनपासून लागू होणार आहेत. त्याशिवाय मंत्रालयाने अन्य काही महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. या सगळ्या नियमाचा जर विचार केला तर अनेक गोष्टीसाठी लागणारे जे खर्च होते किंवा शुल्क होतं ते सुद्धा आता जाहीर करण्यात आलेलं आहे. लर्निंग लायसन्स जर तुम्हाला काढायचं असेल तर त्यासाठी 150 शुल्क आहे, म्हणजे 150 रुपये तुम्हाला द्यावे लागतील. तर लर्निंग लायसन्स चाचणी शुल्क 50 रुपये हे ठेवण्यात आलेलं आहे. ड्रायव्हिंग टेस्ट शुल्क जे आहे ते 300 रुपये आहे, तर ड्रायव्हिंग लायसन्स हे 200 रुपये आहे. लायसन्स नूतनीकरणाची फीस 200 रुपये आहे आणि दुसऱ्या वाहनाचे अतिरिक्त लायसन्स जर काढायचं असेल तर मात्र तुम्हाला 500 रुपये मोजावे लागतील. म्हणजेच किती शुल्क तुम्हाला आकारलं जाणार आहे या संदर्भामध्ये सुद्धा शासनानं ते जाहीर केलेलं आहे. आता प्रशिक्षण केंद्रासाठी नवीन नियम त्यांनी दिलेले आहेत. किमान 1 एकर भूखंड आवश्यक आहे. चारचाकीसाठी 2 एकर असणं अपेक्षित आहे. तर ड्रायव्हिंग टेस्ट देण्यासाठी पुरेशी सुविधा तिथं असणं अपेक्षित आहे. प्रशिक्षक हा किमान 12वी उत्तीर्ण व 5 वर्षाचा अनुभव असावा असा असणं अपेक्षित आहे. हलक्या वाहनासाठी 4 आठवड्यात 29 तासाचं प्रशिक्षण जर पूर्ण केलात तर तुम्हाला अशा पद्धतीचं पुढचं लायसन मिळवण्याची प्रक्रिया पूर्ण होते. म्हणजे 8 तास थेरी आणि 21 तास प्रात्यक्षिक तुम्हाला हलक्या वाहनासाठी लागतात. तर अवजड वाहनासाठी 6 आठवड्यात 39 तासाचं प्रशिक्षण तुम्हाला पूर्ण करायचं आहे. त्यात 8 तास थेरी आणि 31 तास प्रात्यक्षिक याचा अंतर्भाव करण्यात आलेला आहे. आणखी कोणते नवीन नियम लागू होणार आहेत? तर जुने वाहन बाद करण्यात येणार आहे. पर्यावरण संवर्धनासाठी प्रदूषण करणारे सुमारे 9 लाख जुने सरकारी वाहने सेवेतून बाद ठरविण्यात येणार आहेत. त्यानंतर कठोर दंड. वाहनचालक अल्पवयीन असल्यास तब्बल 25,000चा दंड ठोठावला जाईल. तसेच त्यास 25व्या वर्षापर्यंत लायसन दिले जाणार नाही. तसेच वाहन मालकांची नोंदणी रद्द केली जाईल. आणि शेवटचा जो नियम त्यांनी लागू केला आहे त्यामध्ये सुलभ अर्ज प्रक्रिया, नव्याने ड्रायव्हिंग लायसन्स काढण्याची प्रक्रिया सुलभ केलेली आहे. वाहनाच्या प्रकारानुसार मोजकेच कागदपत्र द्यावे लागणार आहेत. कागदपत्रेही सादर करा ऑनलाईन. RTOशी संबंधित विविध कामांसाठी HTTPS आणि त्यानंतर PORIVAHAN त्यापुढं .gov.in आणि तिरकी रेषा या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. विशेष म्हणजे कागदपत्रे सादर करण्यासाठी व ड्रायव्हिंग टेस्ट देण्यासाठी मात्र RTO कार्यालयात येण्याची आवश्यकता नसल्याचे सांगण्यात आले आहे. यावरून आता सर्वसामान्य व्यक्तीलासुद्धा सहजासहजी अनेक दिवसापासून रखडलेले काम म्हणजे लायसन काढून घेणं सोयीचं होणार आहे. त्याचं कारण असं आहे की जर आपण लायसन नाही काढलं तर मोठ्या स्वरूपात तर दंड भरावाच लागणार आहे. पण लायसन काढण्याची प्रक्रिया आता अत्यंत सोपी करण्यात आलेली आहे. त्यामुळं आपल्या जवळच्या नोंदणीकृत अशा ड्रायव्हिंग प्रशिक्षण देणाऱ्या संस्थेमध्ये आपण आपल्या कुटुंबातील इतर अन्य व्यक्ती ज्यांनी अद्यापर्यंत वाहन घेतलं नाही, चालवलं नाही किंवा चालवण्याची इच्छा आहे आणि ज्यांच्याकडे लायसन नाही, त्यांनी ते काम पूर्ण करावे, जेणेकरून 1 जूनपासून नवीन नियमामध्ये तुम्हाला फटका बसणार नाही. चला, ड्रायव्हिंग टेस्ट आणि RTOच्या संदर्भामधली आपण ही माहिती ऐकली. ही माहिती कशी वाटते बघा. आपणाला जर ही माहिती योग्य वाटली तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपण कमलाकर सावंत 5699 या यूट्यूबवर नव्यानं असाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा आणि त्यानंतर पुढील प्रक्रिया करा. मित्रांनो, धन्यवाद.